शेखर, अजून थोडा.
पाऊस अचानक वाढला तर मग मग गोंधळ होईल.
बोलणे हे माझे तुझे जुळले ना.
शब्द कधी माझे तुला कळले ना.
येतो.
बोलणे हे माझे तुझे जुळले ना.
शब्द कधी माझे तुला कळले ना.
एक एक सूर मी गायचे, शब्दांच्या पलीकडे जायचे.
अजून
जाणे माझे कधी टळले ना. शब्दांचे स्पर्श तुला कळले ना.
बोलणे हे माझे तुझे
जुळले ना. शब्द कधी माझे तुला.
काय उपयोग इतकी वर्ष वाट बघून, शेवटी हातात ताटातूटच आली आणि ती कायमची.
थांबव इथे मला.
काय झालं सर?
अ, ब- माझी गाडी इथेच बंद पडलेली आहे, मी येईन घेऊन तुझा ऑफिसला.
ठीक आहे, भेटू ऑफिसला.
नाही, कायमची नको. आपण त्याचा फोन नंबर सुद्धा घेतला नाही.
उद्याचा एकच दिवस आहे माझ्याकडे, सगळं सांगून टाकावं का तिला? पण नको, तिचं लग्न झालंय आता, उगाच तिला त्रास नको. लग्न झालं नसतं ना तर हक्कानं घेऊन गेलो असतो तिला, पण बहुतेक उशीर केला खूप, बहुतेक नाही केलाच उशीर. सुमी, सॉरी अगं, माफ कर मला, मी खूप उशीर केला. आनंदी राहा.